काय रे बाबू? सा लाव, सा सा. हा व. हा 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 ए आ. हा, परत परत सा लाव, परत सा लाव. हा हा, आता आता रे लाव, रे रे. हा, रे लाव पटकन, लाव सा लाव, रे लाव. आता सा झाला तर रे लाव. सा. हा हा, बरोबर. आता ग लाव, ग. हा झाला आता र र रे झाला, आता ग लाव, ग ग ग लाव. हा हा, आता म लाव, म म. प लाव प. नाही नाही, प नाही नीट बोलला तू. प बोल, प. हा, ध. हा, ध. तू तू खालचा खालचा ध लावतो, वरचा लाव ना. हा, नी. हा, आता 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 शेवटचा सा लाव पटकन, सा सा.